तर हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी शोभल अशी मस्त अशी रांगोळी बघा. हळदी कुंकू त्यांनी म्हणजे त्याच्यावर लिहिलेलं पण किती छान.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचा सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, आता मी आणि मम्मी आम्ही निघालेलो आहे हळदी कुंकवासाठी. तर आज काय कविता नाही आहे आमच्यासोबत. मम्मी, मी, सोनपापडी आणि शंभू. तर आज खरं तर म्हणजे 2-3 दिवसापासून फोन केला होता मॅडमनी. तर सोनपापडीच्या आणि शंभूच्या शाळेमध्ये म्हणजे अंगणवाडीमध्ये तर हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता. तर त्यांनी बोलवलेलं होतं. मग म्हणलं आता चला, आम्ही निघालेलो आहे. आणि इकडं पुढं बा चिल्लर पार्टी पुढं निघालेले आपले. आणि आमचे पप्पा काही आज घरी नाही आहे. आता तुम्हाला तर माहिती आहे आमच्या घराचं काम चालू आहे, तिकडं फरशी ते बसवायचं. तर त्याच्यामुळं मग तिकडंच त्यांना थांबावं लागतं. तर मग मम्मी म्हणे चला तर आपण दोघी जाऊ, पै पै का होत नाही, जाऊ दे त्याला तरी काय होत आहे की नाही. एखादी किती वेळ लागला मम्मी आपल्याला जायला? अर्धा तास लागल. हा ना, भरपूर लांब आहे. आता काय जाऊ मग आता पै पै आहे की नाही. हा ना, मग चला मग आता काय. त्या मॅडमनी 2-3 बार फोन केला का आहे म्हणून आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे, तिथं सगळ्या महिला येणार आहेत. तर म्हणलं मग चला आता. आणि तसं तर सोनपापडी आणि शंभूला म्हणजे शाळेमध्ये जास्त करून काही जात नाही, कारण नेऊन सोडायला त्याला बी टाईम लागतो. तर मग त्याच्यामुळं मग पप्पा इकडंच राहते, त्याच्यामुळं काही त्यांना नेऊन सोडायला हे नाही राहत. मग एखाद्या दिवशी 8-10 दिवसातून एखाद्या बाहेर नेत राहते मग मम्मी ते चला पोरांना. तर मग चला आता आम्ही चाललेलोच आहे. तर आम्ही आता तुम्हाला दाखवतोच सोनपापडीची शंभूची शाळा आहे का नाही. तर आता इकडं जायचंच होतं आम्हाला. आणि इकडं आता मंदिरामध्ये आलेले मी दर्शनाला, कारण आता भरपूर दिवसापासून म्हणजे 8 एक दिवस झाले असेल तसं काही मंदिरात आले नाही. तर म्हणलं चला आता मस्त देवीचं दर्शन वगैरे घेऊया है की नाही. तर बघा सकाळी मम्मी देवीला आंघोळ वगैरे घालून जातात. तर मग त्याच्यानंतर एकदम मस्त मस्त इथं एकदम आनंदी वातावरण राहतं, एकदम फ्रेश, एकदम भारी वाटतं. कारण सकाळी सकाळी इथं सगळं आवरलेलं राहतं, बाहेर सडा रांगोळी वगैरे सगळं, तर एकदम भारी वाटतं. तर बघा आता आलेलो आहे आम्ही सोनपापडी त्यांच्या शाळेपाशी आणि आता जायचंच आहे. तर कारण भरपूर महिला आम्हाला रस्त्यातच भेटल्या, कारण आम्हालाच एक थोडासा उशीर झाला आणि त्यामुळं भरपूर महिला काही येऊन गेलेल्या आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहे.
तर हळदी कुंकाच्या कार्यक्रमासाठी शोभल अशी मस्त अशी रांगोळी बघा. हळदी कुंकू त्यांनी म्हणजे त्याच्यावर लिहिलेलं पण किती छान अशी रांगोळी काढलेली आहे.
तर अंगणवाडीत पण आलो आम्ही आणि इकडे चालू आहे आता मम्मीला त्यांना हळदी कुंकू द्यायचं काम. कारण जे हळदी कुंकवासाठी म्हणजे आपलं अंगणवाडीमध्ये जिथं आयोजन केलेलं होतं हळदी कुंकवाचं, तर ह्या मॅडम आहे तिथल्या सोनपापडीच्या आणि शंभूच्या. आणि ह्या दुसऱ्या ज्या वाण देऊ राहिल्या का त्या पहिली ते चौथी त्यांना शिकवणार आहे. आणि इकडं बघा, इकडं मैन त्या पण आहे आपल्या शंभूची मावशीन त्या. आणि सगळ्याजणी म्हणजे बाकीच्या आपल्या महिला आहेतच, त्यांना पण हळदी कुंकवाचं म्हणजे मस्त असं स्पेशल त्यांनी वाण आणलेले. दोन मॅडम आहे, तर त्यांनी मिळून दोघींनी मिळून त्यांनी आयोजन केलेलं आहे. तर सगळ्या पूर्ण म्हणजे आपल्या जेवढ्या जेवढ्या महिला आहेत त्यांना सगळ्यांना बोलवलेलं होतं आणि आम्हाला पण बोलवलेलं होतं. त्यामुळं आम्ही पण म्हणलं चला आता आपल्याला पण जायचंच आहे. मॅडमनी दोनदा फोन केला. तर हे बघा, ह्या आपल्या म्हणजे तिथल्याच्या सगळ्या महिला, त्यांना पण चालू आहे आता वाण द्यायचं. आणि संक्रांत म्हणल्यावर सगळ्यांच्याच घरी आता हे असं संक्रांतीचे वाण द्यायचं चालूच आहे. तर आता हळदी कुंकू पण म्हणजे वाण वगैरे देऊन पण झाले. आणि बघा इकडे चालू आहे सगळ्यांचा नाश्ता, कारण भंडारे मॅडमनी म्हणजे सगळ्यांसाठी ना नाश्ता म्हणजे आयोजन केलेलं होतं. आणि बाकीच्या काही महिलाचं चालू आहे आता नाश्ता करायचं काम आणि काहींचं चालू आहे फोटो काढायचे काम. आणि त्यानंतर बघा सगळ्या म्हणजे आपल्या इथल्याचे सगळ्या जणी, आपल्या शेजारच्या काही आणि ज्या अंगणवाडीत येणारे समजा मुली, त्यांच्या आई वडील सगळेजण येतात. बाहेर काहींचे बसलेले पालक. आणि हे बघा काही काहींना घाई पण झालेली होती, त्यामुळे त्या पण बाकीच्या पण चाललेल्या आहेत बघा ह्या, कारण त्यांना त्यांचा नाश्ता पण झाला आणि त्यांना हळदी कुंकू लावून आणि वाण पण दिलेलं आहे. आणि इकडे ही मोठ्या मुलांची शाळा आहे म्हणजे पहिली ते चौथीपर्यंत. तर चालू आहे आता काहींचं नाश्ता करायचं काम आणि काहींचं म्हणजे काही काही महिला जसं जसं आवरण तस तसं येऊ राहिल्या. कारण आम्ही सकाळी आलो तेव्हा पण म्हणजे काहींचं नाश्ता वगैरे पण झाला होता, त्यांना संक्रांतीचे वाण पण दिलेले होते. आणि त्यानंतर बघा इकडं आमचं पण सगळं झालं आणि म्हणजे संक्रांतीचे वाण देऊन. तर हे बघा मम्मी समोर ठेवलंय जिलेबी आणि भत्ता. तर ह्या यांचं म्हणजे नियोजन केलेलं होतं मॅडमनी. आणि सगळ्यांना बघा सगळ्याजणी मस्त असं नाश्ता बनवून राहिल्या. आणि इकडं चालू आहे काहींचं फोटो काढायचं काम, कारण आता काही पण झालं तर कोणत्या बी महिला असो सगळ्यांना फोटो काढण्याची एकदम म्हणजे आवड राहती. आणि सोनपापडी शंभून ते पण मस्त जिलेबीन ते खाऊ राहिले.
तर आता आम्ही घरी पण आलेलो आहे, म्हणजे आता चाललेलोच आहे घरी. पप्पा आले ते आम्हाला न्यायला तिथपर्यंत. आणि सोनपापडी, शंभू, मम्मी, मी आम्ही आता घरापासून इथपर्यंत आलेलो आहे, नवीन घरापासून. कारण तिथं पप्पा टाक्यान ते भरवायच्यात पाण्याच्या. आणि इकडं सोनपापडी बघा पाठीमागं चालली आरडत, तिला काही घेतलं नाही. तर भरपूर टाईम झाला, एक दीड तास झाला आम्हाला तिथं.
तर आता घरी पण आलो आणि इकडं चालू आहे आता. कविता वावरातून आलेली होती आणि तिचं चालू आहे आता शंभूल त्यांना झोळी बांधायचं, कारण आता आम्ही लय वेळ झाला, त्याच्यानंतर मग आलेलो आहे. तर बघा, संक्रांतीची म्हणजे आम्ही शाळेत गेलो होतो व म्हणजे तिथं हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता, तर त्यांनी हे असे वाण घेतलेले संक्रांतीसाठी. तर मम्मीला आणि मला आम्हाला दोघींना दोन वाण दिलेले. तर कविता तर काही आली नव्हती, कारण ती म्हणे मी नाही येत, तुम्ही जा. आणि नंतर हे बघा, आम्ही इकडं त्यांच्या म्हणजे तिथं तात्यास त्यांचं पण घर आहे, तर तिथं पण हळदी कुंकासाठी वाहण्यासाठी गेलो होतो. तर त्यांनी पण आम्हाला बोललं होतं. तर त्यांनी बघा, ज्याप्रमाणे आपण आपल्याला म्हणजे घरी आणलेले होते ना, तसेच हळदी कुंकवासाठी स्पेशल असे म्हणजे बघा, दोन असे मस्त पंचपाळसारखे हळदी कुंकवासाठी वाण दिलेले आहे. एक हे आणि एक मम्मीला हे पण दिलं. तर ह्या दिवसात कसं चालूच राहतं हे आता हे संक्रांतीला. आणि आता म्हणजे संक्रांतीचं काळ आहे, म्हणजे चांगले 8 एक दिवस सगळ्यांचं चालूच राहतं, यांच्या घरी हळदी कुंकू, त्यांच्या घरी. तर आम्ही बी आमच्या घरी म्हणजे हळदी कुंकवासाठी महिला बोलवल्यात काकीन त्या, तर आम्ही तुम्हाला तो पण व्हिडिओ दाखवलेलाच आहे. आणि तसंच त्या मॅडमनी त्यांनी बी आम्हाला शाळेत बोलवलेलं होतं. तर बघा, आणि तसं पण शाळेत सोनपापडीचं आणि शंभूचं वजन करायचंच होतं, कारण त्यांना ती नोंदणी लागत राहती, तर ते पण करावंच लागतं. तर त्यासाठी पण बोलावलेलं होतं शंभूला आणि सोनपापडीला, तर त्यांना पण घेऊन गेलेलो होतो. मग मम्मी म्हणे चल म्हणे आपल्याला तसं पण जायचंच आहे, तर म्हणलं चला. आणि आता पोरांना बी, कारण आता 1 वाजला, भरपूर टाईम झाला, आम्ही गेलेलो होतो 11 वाजता, तर आता 2 तास झालेले. तर मग पोरांना पण आता झोपा लागल्या, म्हणजे येतीनच आता, कारण ते खूप थकलेले, कारण नवीन घरापासून इथपर्यंत आलो गेलो, त्याच्यामुळं मग भरपूर पोरं थकले. आणि आता सोनपापडी पण रडू यायला लागलेले ते जास्त. तर कविता चालू झोळी ते बांधून घ्यायचं काम. तर बघा एकदम मस्त असा म्हणजे तिथला पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. तर आम्ही गेलो होतो थोडंसं, मग त्यांनी बोलवलं म्हणल्यावर आग्रहाने बोलवलं तर जावंच लागतं. तर म्हणलं चला आता काय, मग छोटासा ब्लॉग आमचा तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.